जर आपण स्पर्धा परीक्षा करत असू तर बऱ्याच वेळा मला माहीत आहे की आपल्या नशिबाला अपयश येतं. बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांच्या नशिबाला अपयश येतं. काहींची प्रिलिम पास होते, काहींची प्रिलिम पास होत नाही, काहींची मुख्य परीक्षा पास होते, काहींची होत नाही. आणि बऱ्याच वेळा नैराश्याच्या गर्केमध्ये आपण जातो. कधी कधी असं होतं की 0.5ने एखादा विद्यार्थी जातो आणि जवळपास 2-2, 3-3 वर्ष त्याच्या आयुष्यातले निघून जातात आणि तो व्यक्ती डिप्रेशनमध्ये जातो. मुलांना काय होतं की आपण बर्फाच्या लादीवरती 15वा, 16वा, 17वा टोला मारतो, 18वा टोला मारतो. जो जो जितका प्रत्येक वेळेचा जो आपला प्रयत्न असतो त्या प्रत्येक वेळेमध्ये आपले जे पाठीमागचे सपोर्टर असतात ते निघून जातात. कधी कधी असं होतं की बर्फाच्या ह्या लादीवरती 12वा टोला मारत असताना मित्र जातात, नंतर आई-वडील आहेत, प्रत्येकाचा विश्वास आपल्यावरती उडतो. मग आपण 17वा, 18वा, 19वा पण टोला मारण्याचा प्रयत्न करतो. पण होतं असं की वारंवार आलेल्या अपयशामुळं पुढचा टोला मारू की नको मारू असा एक संभ्रम आपल्या मनामध्ये येऊन जातो. आणि जर पाठीमागात जर आपण जाऊन बघितलं तर बरीच सारी पब्लिक आपल्याला सोडून गेलेली असते. तर मग अशा वेळेस काय केलं पाहिजे की मला असं वाटतं की आपण यशाच्या अगदी जवळ आलेलो असतो. म्हणजे कदाचित आणखी 2-3 टोले मारायला, म्हणजे जितके आपण 17-18 त्या बर्फाच्या लादीवरती टोले मारले त्याच्यापेक्षा आणखी 2-3 टोले मारण्यासाठी प्रचंड इच्छाशक्ती, प्रचंड पॅशन आणि प्रचंड सहन करावं लागणार आहे. आणि मला असं वाटतं की त्याचे शेवटचे 2-3 टोले आहेत, मग 18वा तुम्ही दमदार पद्धतीने मारा, 19वा त्याच्याही पेक्षा दमदार पद्धतीने मारा, 20वा त्याच्याही पद्धतीने, त्याच्याही पेक्षा जास्त ताकदीने आपण तो टोला मारला पाहिजे. कदाचित 21व्या टोल्यामध्ये ती बर्फाची लादी तुटणार असते, पण आलेल्या अपयशामुळं, आलेल्या नैराश्यामुळं आपला पुढचा टोला मारू की नको मारू हा आपल्या आयुष्यामधला प्रश्न पडतो. मला वाटतं 17, 18, 19, 20 टोले आपले ऑलरेडी मारून झालेत, याच्यापेक्षा वाईट व्हायचं काय राहिलं? हेच जर आयुष्यात होणार होतं त्याच्यापेक्षा आणखी काय वाईट होणार आहे? 20 टोले तू मारलेत, या 20 टोल्यांमध्ये 7-8 वर्ष वाया गेलेत, मग अजून एक दोन टोला मारले तर काय फरक पडणार आहे? तर हा पॉझिटिव्ह विचार आपण करायला पाहिजे आणि त्या प्रयत्नामध्ये आपण आणखी ताकदीने उभं राहिलं पाहिजे. आणखी एका दुसरा टोला आपण मारून पाहिला पाहिजे. कदाचित यश त्या 21व्या टोल्यामध्ये असेल, यश त्या 22व्या टोल्यामध्ये असेल, यश त्या 23व्या टोल्यामध्ये असेल. आणि अल्टिमेटली कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये दुसरा ऑप्शन नाही आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या क्षेत्रामध्ये 4-4, 5-5 वर्ष घालवतो त्याच्यानंतर बरेच सारे मार्ग आपल्या आयुष्यातले बंद होऊन जातात. आपण आपलं बॅकग्राऊंड इंजिनियर MBBS असेल तर बात वेगळी आहे, पण ते मोस्टली आपल्याला पाहायला नाही मिळत. तर मला असं वाटतं मित्रांनो, कितीही नैराश्य आलं तर कदाचित दुसरा तिसरा टोल अजून मारायला पाहिजे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये. कदाचित यश तुमच्या पदरी 100% पडण्याचे चान्सेस आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. तुमच्या काही